लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने आपल्या अकरा वर्षांच्या कार्यकाळात भारताच्या विकासाला एक नवा आयाम दिला आहे त्यामुळे देशाने विकसित भारत आत्मनिर्भर भारत आणि सिद्धी या मंत्र्यांचा अंगीकार करत ऐतिहासिक परिवर्तनाचा काळ अनुभवला आहे हा कार्यकाळ भारतीय इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल असं प्रतिपादन भाजप महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आमदार विक्रांत पाटील यांनी आयोजित केलेल्या बुद्धिजीवी प्रभावी व्यक्तिमत्व संमेलनात केले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने अकरा वर्ष पूर्ण केल्याबद्दल आणि त्या अनुषंगाने सरकारने देशवासियांसाठी केलेली योजना निर्णय उपक्रमांची माहिती देण्यासाठी पनवेल शहरातील विरुपक्ष हॉल येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता याप्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर आमदार विक्रांत पाटील माजी खासदार रामशेठ ठाकूर म्हाडाचे माजी कोकण विभाग अध्यक्ष बाळासाहेब पाटील भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नेतृत्व आणि जनभागीदारीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकशे चाळीस कोटी भारतीयांसोबत देशाच्या परिवर्तनाचा प्रवास केला आहे दोन हजार पूर्वी जे अशक्य वाटत होते ते आज शक्य झाले आहे यामागे निर्धार पारदर्शकता आणि परिणामकारक धोरणांची अंमलबजावणी महत्वाचे ठरले आहे सेवा आणि सुशासन हा एक नवा दृष्टिकोन घेत